त्याच्यात आम्ही मध्येच बसून तुमच्याकडनं हा निवेदनाचा प्रयत्न करतो मुंबई मराठी पत्रकार संधे यंदा चौऱ्याऐंशी वर्ष साजरा करतो आणि माझे अध्यक्ष प्रसाद महाशा त्यांचं बिहन प्रतिष्ठान आहे सावस्कर दहाबादला पालगुरी विद्यामधील आहे त्यांची वेळ शिकला त्या पालक समितीमध्ये रिअल प्रतिष्ठानकडून प्रसाद मोठा घर वगैरे पालकत्व असलेल्या एकशे चाळीस मुलांचं पालकमत्व ते स्वीकारतात माझ्या दोनशे असंघटित क्षेत्रातल्या कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचं काम <they Fun> या संस्थेकडून होतं याच्याबरोबर आणखी तीन संस्था आमच्याबरोबर आहेत जी एस पी टेपल रस्ता संत रागीबाबा धर्मशाळा पदेची आणि फाउंडेशन या सहा एकूण संस्था एकत्र येऊन आम्ही विचार केला की सोलापूरच्या पट्ट्यात जे बाधित गावं झालेली आहेत त्या गावांना आपण त्याची मदत करू आणि त्याच्याबरोबर निधी उरून म्हणून प्रत्येक गोष्टीची मदत खूप मोठ्या प्रमाणात येऊन पोहोचली आहे पण ज्याची गरज आहे ते नेमकं काय घेता येईल असा आम्ही विचार सगळ्यांनी मिळून केला शाही संस्थांनी आणि त्याच्यानंतर मुंबईत आम्ही दिवाळी झाल्यावर एकतीस ऑक्टोबरला मंगेश मोरगावच्या गायनाचा कार्यक्रम घेतला आणि त्या गायनाच्या कार्यक्रमातला जो निधी उभा आहे आणि याच्याशिवाय मुंबई मराठी पत्रकार संघ दरवर्षी एक दर्पण नावाचा दिवाळी अंक प्रकाशित करतात तर यंदाच्या दिवाळी अंकातल्या लेखकांच्या बांधनाचंही प्रत्येक लेखकाने सांगितले की आमचं बांधन पूर्णस्थाच्या परदेशाने जमा करा आणि शिवाय जो नफा होतो दिवाळी अंकातल्या जाहिरातीच्या माध्यमातून तो संपूर्ण नफा आम्ही या दुर्गस्थांसाठी जंगी म्हणून देण्याचं ठरवलं तर त्याच्या माध्यमातून ज्या पूर आला त्यावेळेला प्रसाद मुखाशी आमचे हेमंत सामंत आणि अजून जवळ फोटे काढले होते आणि त्यावेळेला येऊन त्यांनी काही गावांची मागणी केली होती तर त्याच्यात आम्ही असा निर्णय घेतला की काल आम्ही वांगीला गेलो होतो दक्षापूर तालुक्यात तिथली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे बाकी गावात परत पुष्कळ गेली असते तर त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काय ये करता येईल त्याचा दृष्टीने आम्ही विचार केला तर शाळेची मागणी अशी झाली की आम्हाला एखाद्या बोरवेज तर मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शाळेमध्ये पूर्ण होईल तर आत्ता बोर मारण्याचं काम तिथे सुरू आहे एक इंचाचं पाणी लागलंय घराचे उपाय दोन अडीच इंचापर्यंत पाणी लागून पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर पुढे विचार आमचा असा आहे की ते गावासाठी आणि शाळेसाठी एक आरोप बसून व्यवस्थित स्वच्छ पाणी त्यांना करणं आणि शाळेच्या मुलांना पिण्याचं उपलब्ध करून द्यावं आणि याच्याशिवाय शाळेला जे एकूण रंगरंगोटीची गरज आहे काही आधी वस्तू तर त्याही आम्ही कसा लोकांशी पुढे मुंबईत काही लोकांशी बोलतायत तर त्याच्यातूनही त्याचा काही चांगल्या पद्धतीने रंगरंगोटी करून शाळेला चांगल्या परिस्थितीत आणून ठेवता येईल का याचाही विचार करतोय आणि याच्याशिवाय अजून दोन तीन गावं आम्ही पुढे हे करतोय तर त्याच्यात कसा कोणती गावं असतील आता सध्याचं काम चालू आहे नमस्कार सगळ्यांना धन्यवाद तुम्ही थांबल्याबद्दल आणि आम्हाला म्हणजे तुमच्याशी जरा संवाद साधायला मिळाला याबद्दल तुम्हाला सगळ्यांमध्ये आहात मी बरोबर एक महिन्यापूर्वी सुरुवात सर्व आहे